साधारणपणे आता विद्यार्थ्यांनी वेळ न दवडता येणाऱ्या 7 ते 8 महिन्यामध्ये मुख्य परीक्षा इमिजिएटली सुरू करणं
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. येणारा प्रत्येक दिवस या नियोजनामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार.
आणि त्याचं प्लॅनिंग त्यांनी मॅक्रो आणि मायक्रो प्लॅनिंग त्यांनी करणं आवश्यक आहे.
येस, अगदी अगदी. येस
मागच्या एपिसोडमध्ये देखील तुम्ही या सगळ्याची एक ओळख करून देताना किंवा एक सगळ्याचं डिस्कशन करत असताना क्वेश्चन पेपर अनालिसिस आणि सिलेबसबद्दल तुम्ही बोललेलं होता की एकतर अभ्यासक्रम व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांनी बघितला पाहिजे आणि दुसरं क्वेश्चन पेपर अनालिसिसमध्ये पूर्वपरीक्षा असेल आणि मुख्य परीक्षा असेल त्याचं अनालिसिस केलं पाहिजे.
येस.
पण बऱ्याच विद्यार्थ्यांना एक अडचण अशी जाणवते की अनालिसिस करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने त्यांनी बघितले पाहिजेत, अभ्यासक्रम कसा समजून घेतला पाहिजे, याच्याबद्दल काय म्हणाल?
म्हणजे खरं तर हे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सोर्सेसमधनं ऐकायला येत असेल, अनेक वेळा हे ऐकायला येतं म्हणजे, पण मला असं वाटतं की ते मूलभूत जरी असलं, सर्वश्रुत जरी असलं तरी ते तपशीलवारपणे आपण समजून घेतलं पाहिजे. सो MPSCची जर आपण तयारी करणार असू तर MPSCची परीक्षा काय हे आपल्याला माहिती असली पाहिजे आणि त्याचे दोन मार्ग, दोन साधन जर काय असतील तर त्यातलं एक साधन स्वयं आयोगानं सिलेबस दिलेला आहे. पूर्व परीक्षेचा सिलेबस अत्यंत थोडक्यात आहे, पण आपण मुख्य परीक्षेच्या संदर्भात चर्चा करत असल्यामुळे मुख्य परीक्षेचा सिलेबस आयोगानं अत्यंत डिटेल दिलेला आहे. सामान्य अध्ययन एका बाजूला आणि वैकल्पिक विषय दुसऱ्या बाजूला. आणि त्याच्याशिवाय आपल्याला दुसरं साधन आहे की ज्या माध्यमातून ही नवी राज्यसेवा समजून घेता येते, फॉर that matter कुठलीही परीक्षा, तर त्या संबंधित अभ्यासक्रमावरती आत्तापर्यंत आयोगानं कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. आता आपण त्यातल्या पहिल्या घटकाबद्दल, साधनाबद्दल बोलूयात, तो म्हणजे अभ्यासक्रम. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 1, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल आणि समाज. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2, भारतीय राज्यघटना आणि राजकीय प्रक्रिया, त्याच्यानंतर भारत आणि जग किंवा भारताचं परराष्ट्र धोरण. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3, अर्थव्यवस्था, विज्ञान, तंत्रज्ञान आणि याच्याखेरीज अंतर्गत सुरक्षा, जैवविविधता अशा प्रकारचे महत्त्वाचे कळीचे मुद्दे पेपर क्रमांक 3 मध्ये समाविष्ट केलेले आहेत. कृषीसारखा मुद्दा पण त्याच्यामध्ये जो इकॉनॉमिक्सला जोडून आपण बघतो तो पण आहे.
राईट, इकॉनॉमिक्सला
आणि चौथा जो पेपर आहे म्हणजे GS 4 किंवा सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 4 इथिक्स, त्याचा देखील सिलेबस अत्यंत डिटेलमध्ये दिलेला आहे.
इथिक्स.
आता हा आयोगानं सविस्तर दिलेला अभ्यासक्रम विद्यार्थ्यांनी 2 ते 3 वेळा वाचला पाहिजे. खुद्द स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये तो लिहून काढला तरी काय हरकत नाही. म्हणजे ज्याला आपण आजच्या परिभाषेमध्ये स्क्रीनशॉट मानतो, तर तो स्क्रीनशॉट सदृश अभ्यासक्रमाचं अंडरस्टँडिंग जे आहे, जे आकलन आहे, ते अनेक वेळा वाचून आणि स्वतः लिहून विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. हा झाला पहिला भाग. असं जर का विद्यार्थ्यांनी केलं तर सबंध अभ्यासाच्या पहिल्या दिवसापासून ॲक्च्युअल परीक्षेला जात असताना आपला अभ्यास नेमका कसा आणि कशाचा आपण करणार आहोत याचं एक मोठं उत्तर तुम्हाला अभ्यासक्रमाची माहिती योग्य रीतीने असेल तर मिळू शकतं.